बार्शीतील जिहादी प्रकार उघड. संविधानाच्या जागी ख्वाजा तर अशोक चक्राच्या जागी गरीब नवाजचे घुमट. शनिवार दिनांक 11 जानेवारी रोजी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील नाळे प्लॉटमध्ये एक संविधान विरोधी जिहादी घटना घडली आहे. उरूस निमित्त लावलेल्या बॅनरवर भारताचा नकाशा छापला गेला आणि त्या नकाशात देशाचे अधिकृत राष्ट्रीय प्रतीक अशोक चक्राऐवजी शरियावादी ख्वाजा गरीब नवाज यांचे घुमट दाखवण्यात आले आहे. यावरूनच जिहाद्यांचे हेतू लक्षात येतो. यात फक्त एवढंच नाही, तर भारताच्या नकाशात भारताच्या अविभाज्य भाग असलेल्या जम्मू काश्मीरचा भाग तोडलेला दाखवला गेलेला आहे. यातून जिहाद्यांचे पाकिस्तान प्रेम देखील दिसून येते. याशिवाय "हिंद का राजा मेरा ख्वाजा" या घोषवाक्याने भारत देशाच्या धार्मिक आणि राष्ट्रीय अस्मितेला थेट लक्ष्य केले गेले आहे. भारत हा इस्लामी कायद्याने चालतो असे यांना दाखवायचे आहे. या घटनेने बार्शीसह महाराष्ट्रातील असंख्य हिंदू बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. देशविघातक शक्ती जाणून बुजून कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याच्या जिहादी षडयंत्र उभे करीत आहेत. सकल हिंदू समाज प्रशासनाकडे ठामपणे मागणी करतो की या बॅनर लावणाऱ्या शरिया समर्थकी कमिटीवर कठोर कारवाई करा आणि या देशद्रोही कृत्याबद्दल त्यांच्यावर कठोर गुन्हा दाखल करा. अन्यथा हिंदू समाज याविरुद्ध व्यापक आंदोलन उभे करणार हे लक्षात ठेवा.